महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी. नांदेड शहरापासून जवळ असलेल्या आलेगाव या गावाजवळ गुंज, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील महिला कामगारांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर व ट्रॉली चालकाच्या ताबा सुटल्याने जवळच्या विहिरीत कोसळला. हा अपघात एवढा भयानक होता की या विहिरीत सात महिलांचा जागीच मृत्यू झाला, तर तिघांना बाहेर काढण्यात आले. चालक मात्र चालाकीने उडी मारून फरार झाला. मृत्यू पडलेल्यांच्या वारसांना प्रत्येकी पाच लाख रुपयाची मदतीची घोषणा मुख्यमंत्री यांनी केली, तर पंतप्रधान यांच्याकडून प्रत्येकी दोन लाख रुपयाची मदत जाहीर करण्यात आली आहे. घटनास्थळी नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी भेट देऊन सांत्वन केले.
अरे त्या माणसाला बाजूला व्हा रे म्हणा त्या पलीकडच्या.
काशीनाथ सरोदे. अं, मी दोन महिन्याला वाचिलं. पूर्वाबाई कांबळे आणि पार्वती बुरड.
बरी सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिले?
सा- साडेसात वाजता घटना घडली. हो.
बरं, ट्रॅक्टर कोसळलं हे कसं कळालं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळ नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भीमात होतो. मी बघलं ना तिथून धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो हं, वरच्या बंडातून भीमावरच्या.
हा. अं, तर तुमची महिला पण ट्रॅक्टर तुमची पत्नी
पत्नी सुद्धा ट्रॅक्टरमध्ये होती. हो.
त्यांना तुम्ही बघितलं की झालं?
नाही नाही, बघितलं, दिसलं ते ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरी घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे झालं काय माहित, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
बरं.
हम्म.
ट्रॅक्टर कुठलं होतं?
ट्रॅक्टर इथं सुद्धा आले होतं.
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेला?
अं, पळून गेला.
सर्वजण कुठले?
अं, इथे गुंजूचे होते, गुंजूचे.
वसमत तालुक्यात.
हा, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.